आज आपण आलोय पोपळी यात्रेमध्ये. रत्नागिरीमध्ये तुफानी मोठा उरूस भरला जातो मित्रांनो. ह्या बाबाचे हसदाचे लांबून लांबून ह्या दर्ग्याला लोक येत असतात. चला तर आपण बघूया आज ह्या पोपळी उरुसामध्ये काय काय कसं यात्रा भरली आणि कसा उरूस भरलाय. चला आपण बघूया मित्रांनो. बघितले तर आपण डाव्या साईडला अतिशय मोठे पाळणे लागले होते. आकाश पाळणं लागलाय, लहान मुलांचं ट्रे रेल्वे लागले बघू शकता. आणि आत मोठे मोठे पाळणे लागलेत मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, तुफानी गर्दी आतापासून रात्री तीन वाजेपर्यंत उरूस चालत असतो मित्रांनो. आत अनेक मोठे दुकानं लागलेत, बघूया चला आपण. मित्रांनो इथं दर्गा आहे आपली आणि आपण ह्या साईडनं जाऊया का तर इथनं कुठले कुठले दुकानं लागलेत बघूया. इथं मित्रांनो स्टार्टिंगलाच आपल्याला जाणार आईस्क्रीम करोडी यांचे लागलेले दिसले. पुन्हा इथं लिंबू सरबत आहे. इथं सगळं खायचे खायची दुकानं इथं सगळं लागतात. मग इथं काय पुढं गेलो तर सगळेच गाडेवाले, नुसते भेळचे गाडे. मग काय इथं आपले गाववाले भेटले. बाई नमस्कार, कसं आहे गिराईक? बरं आहे ना? कधी आलाय? काल सकाळी. जागा कशी काय भेटली? दरवर्षी जागा देतात ना? चालतंय. मग इकडे सगळे भेळचे गाडे लागले होते. भेळचे गाड्यान मग काय माणूस लागला वाकून बघायला. बघा लगेच लाईट बीट घालवली. आणि नंतर काय इकडं मग काय गुरुकृपा आईस्क्रीम चोकोबार. चला त्यांची जरा माहिती घेऊया आपण. मग काय इकडे ड्रॅगन बिगन लिंबू सरबत हे बघा सगळंच इथं. दादा नमस्कार, कुठून आलाय? कधी आलाय तुम्ही? जागेचा काय प्रॉब्लेम? हा ॲडजस्ट केलं ना? धन्यवाद दादा. हे बघा लगेच आईस्क्रीम लोकांनी ताबडतोब धुळला. हा दादा कसा काय? एक नंबर ना आईस्क्रीम ना? आवडलं ना? दादा कुठल्या गावचं तुम्ही? राजापूर. खास उरसासाठी आलाय, फॅमिली घेऊन आलाय ना? धन्यवाद दादा. हे बघा इकडे लगेच तोफानी लगेच रगडा बिगडा पुरी बिरी धुळला. इकडे चालू लोक खायला तुटून पडले ते का तर उरूसच तसा असतो मित्रांनो. बघा सगळे फुगे इकडे सगळे नुसतं पाणीपुरीचं स्टॉलच मित्रांनो. मग तर चला मग आपण बघूया. चला स्पेशल काय काय बघायचं आज मित्रांनो, का तर आपला पहिलाच ब्लॉग आहे मित्रांनो. कसा नाही हे बघा मंचुरियन बिंचुरियन सगळं इकडे खास म्हणजे कलिंगड मित्रांनो. एक स्टॉल असतो कलिंगडचा, बघू शकता. चला मग आपण तर बघूया. बघा मिठाईचे वेगळे असते दुकानं. अतिशय सुंदर दर्गा आहे मित्रांनो. खरोखर एकदा तुम्हाला चान्स भेटला ना ह्या पोकळीच्या दर्ग्याला तुम्ही शंभर टक्के या.
चला तर मग आपण आज जाऊया. मित्रांनो, आज घेतलं तर सगळी लोक असतात. मित्रांनो, खरोखर अतिशय तुफानी मंडप बिंडप टाकून आतला दर्गा. मित्रांनो, खरोखरच ह्या दर्ग्याची वैशिष्ट्य लांबून लांबून लोक येतात आणि ह्या लोकांची परंपरा आहे की लांब खरोखर म्हणजे चला बघूयात कोण कोण काय काय विषय जरा आपल्याला माहिती भेटते का. एक मिनिट, जर आपण चाच्याशी चाच्याशी बोलणं करून घ्या. दादा नमस्कार. दादा, किती वर्षापासून परंपरा आहे आपल्या उरसाची?
मला वाटतं ते त्यामुळे म्हटलं आम्ही अजून जन्माला त्या त्यापासून आहे.
हो सर.
हा, आम्ही जन्माला होतो.
पण दादा, खरोखर आज एवढा उर्स भरपूर पडला आणि तुम्ही सर्वांनी सहकार्य केले. जिथले तर तुम्ही जाग बिग व्यवस्थित, तुम्ही तीन दिवस झाला लोकांनी विचारतो की तीन दिवस झाला तुम्ही धडपडताय लोकांनी जागण्या जागे देण्यासाठी.
बरोबर.
अतिशय कसं असतं नियोजन? तुम्ही किती दिवसापासून नियोजन करता?
म्हणतं आता आम्ही जन्माला पण करतो इथं सा साजरा म्हणजे आमचे वडिलापासून आहे.
वडिलापासून की वडिलापासून.
हा, वडिला पंचापासून आमचा आहे. हा,
खरोखर या पोपळी गावाचं आणि या पोपळी उर्गाचं बाबांचं लय ठिकाणी अख्ख्या महाराष्ट्रात म्हणलं तर नंबर वन लय नाव गाजलं जातं.
अख्ख्या महाराष्ट्रात नंबर वन आहे.
रत्नागिरी जिल्ह्यात म्हणलं तुमचा पर्याय उरसाचं नाव घेतलं जातं. कुठं बी आवडलं जातं. एवढ्या यात्रेत आम्ही जातो आणि एवढे फॅन घेतो तर तुमचं उरसाचा तुम्ही कधीपासून तयारी केली होती? तयारी म्हणजे लोकांना जागा देण्यापेक्षा किती दिवस झाले तुम्हाला?
तर तिथे तयारी आमची पंधरा दिवस लागतात तयार करायला, प- पंधरा दिवस पकडा.
हा हा पंधरा दिवस. दादा धन्यवाद. मित्रांनो बघू शकता आणि खरोखरच आज प्रचंड गर्दी आहे इथं. आणि बघूयात आपण जाऊयात आत, आपण जाऊया आणि खरोखरच एक मिनिट मित्रांनो, खरोखरच या दर्ग्याची आज आपण जाऊया बघूयात. आज इथं प्रचंड गर्दी आणि प्रचंड लोक इथे येतात आणि सर्व कमिटी बिमिटी ह्यांनी तुफानी खरोखर ह्यांनी एवढं लोकांना सहकार्य करतात की मित्रांनो खरोखर इथलं तुफानी किती लोक येते, यांना कुठलाही माणूस नाराज होत जाणार. आज आपल्यापाशी दादा येते, दादांचं आपण बघूया यात्रा. दादा नमस्कार. दादा, उरूस म्हणलं तरी लोकांना वर्ष वर्ष वाट बघत असतात उरसाची आणि आपल्या पोपळी गावाचा उरूस म्हणलं तुफानी भरत असतो. काय हास्य आहे दादा?
याची अशी असं आहे की नवसाला पावतात काय आणि सगळ्या मुला त्यांच्या पुऱ्या होतात काय आणि पूर्वीपासून आहे, आठशे वर्षापूर्वीपासून आलेलं आहे बाबा इथं.
दादा, तुम्ही नियोजन किती दिवसापासून करता? आता यात आपला उरूस आलाय एक महिन्यापासून.
एक महिन्यापासून
प्रचंड गर्दी झाली की प्रचंड लोक आलेत, व्यावसायिक लोक आले, धंदेवाले आहेत, यांना तुम्ही कसं काय ऍडजस्ट करता, कसं जागे देता तुम्ही?
कमिटी आहे, कमिटीने लोकांना प्रत्येक ठिकाणी ठेवलेली असते, इकडं तिकडं त्यांची वाटणी केलेली असते. कुणी काय काम बघायचं, कुणी काय बघायचं, कुणाला काय करायचं ते ठरलेलं असतं.
म्हणजे प्रत्येकाला वाटून दिलेला आहे, म्हणजे लाईटवाला वेगळा, जागेवाला वेगळा, पाळणेवाला, असं सगळ्यांनी वाटून दिलेलं आहे. दादा दोन शब्द बोलल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद. चला मित्रांनो, बघू शकता मित्रांनो आज प्रचंड गर्दी आहे आणि खरोखर या राजा आपल्याला काम भेटत असते असं. आज आपले लोक बी साहेब आहेत होमगार्ड. दादा नमस्कार, किती वाजता आलाय?
आलेले तीन वाजता,
तीन वाजता. आज ड्युटी किती वाजेपर्यंत आहे?
सकाळी तीन वाजेपर्यंत.
सकाळी तीन वाजेपर्यंत. दादा नाश्ता बिष्टा जेवण बिवण झाले ना? चला दादा, बघू शकता मित्रांनो खरोखर तुफानी गर्दी आणि कुठलीच कुठली कुठ ना. आज बघू शकता आमिर पण आहेत. आमिर नमस्कार. आमिर कधीपासून आमिर आलाय तू?
हे मला तीन दिवस झाले मी आलो इथं.
कसं नियोजन लावलं होतं बाबा आज आपल्याला दुकान लावायचं काय, उसाची खासियत काय आहे?
उरसाची खासियत इथं चिपळूण तालुक्यातून लोक येतात, लांब लांब, महाबळेश्वर, सातारा, सांगली, कराड, खूप लांबून लांबून आले, सोलापुरातून आले, पंढरपुरातून आले, काही तर कर्नाटक बेळगाव सुद्धा आले.
पण नवसाला पावणारा बाबा आहे आणि खरोखर तिथं एवढी तुफानी गर्दी आहे.
नवसाची खूप मोठी यात्रा आहे.
गर्दी किती वेळपर्यंत चालत असते आमिर?
ही गर्दी आता थोड्या वेळानं कव्वालीचा प्रोग्राम चालू होईल आणि मग ती कंटिन्यू चालू होते, ती चार ते पाच वाजेपर्यंत असतेच असते.
चालतंय
मग पाच वाजता बाबाला सलाम फेरला जातो आणि ही गर्दी संपली जाते.
चालतंय आमिर, दोन शब्द बोलल्याबद्दल तुझं मनापासून धन्यवाद. आमिर खूप बिझी आहे आणि आपला खरोखर आमिर खास मित्र आहे. कुठल्याही यात्रेत जाऊन देईल आमिर आपल्याला सहकार्य करत असतो. आमिर येऊ काय? मित्रांनो बघू शकता आज आपला प्रत्येक प्रत्येक यात्रेमध्ये आपल्याला काम भेटत असते आणि सर्व ही मिठाईवाले आणि इकडे बघू शकता सर्व म्हणजे तुफानी गर्दी असते आणि आपला ब्लॉग म्हणलं तर सर्व तुटून पडतात बघायला. आता आपलं चॅनलवर एवढं फॅन आहेत आणि लोक आहेत आपले. बघू शकता मित्रांनो ही स्पेशल आहे. या स्पेशलची खासियत मित्रांनो खरोखर इथं असल्या उरसामध्ये ते जातं. आज मामा आपल्यापाशी मामा आहे ते खरोखर आज मिठावाले हे तर लांब ह्यांची मिठाई म्हणलं तर स्पेशल मिठाई आहे. बघूया दादा. दादा नमस्कार.
हो,
नमस्कार दादा, तुमची मिठाईची खूपच चर्चा चालते आणि मिठाई तुमची स्पेशल आहे.
होय
दादा कसं घरगुती सगळं बनवता काय?
होय होय,
दादा काय काय आयटम बनवता तुम्ही
सगळं जेवढे फक्त मुंबईत आपलं आणतो, हे एक मुंबईत नाही, एक बाकी सगळी टोटल घरात.
सर्व? म्हणजे घरगुती सगळं घर घरगुती मित्रा स्पेशल काय ह्यातलं मामा?
हो, घरगुती
स्पेशल
स्पेशल आमच्या हे चालतं कोकणामध्ये, चिपळूणमध्ये हे जास्त स्पेशल.
स्पेशल शेव, लाल शेव म्हणली जाते मित्रांनो.
लाल शेव, लाल शेव.
सगळे फॅमिलीच घरचे.
हा, फॅमिली घरची आमची दोन दुकान आमची.
हा चौथी व्हिडिओ मित्रांनो वहिनी बी बसल्यात आणि खरोखरच यांनी मी कालपासून बघतो ह्यांना की रात्रंदिवस ही प्रत्येक यात्रेमध्ये. वहिनी कसं काय कसं नियोजन केलं होतं आज आपल्या पोपळी यात्रा करायची आहे आणि एवढा मोठा स्टॉल बिल प्रत्येक यात्रा असता तुम्ही?
एक महिना आधी आमचं नियोजन असतं सगळं कामाचं.
एक ना महिना
आणि घरात आहे मुलगा, ही चौथी पिढी आहे आमची.
चौथी पिढी आहे मित्रांनो. खूप खूप आज बाबाच्या आशीर्वादानं मित्रांनो, प्रत्येक ह्या बाबाच्या आशीर्वादानं आपला आज खूप मित्र आहे का तर आपल्या प्रत्येक यात्रेमध्ये भेटत असतो. दादा नमस्कार. कसं काय सगळी फॅमिली बिमिली कसं नियोजन असतंय?
सर्व फॅमिली बिझनेस असल्यामुळे सर्वजण असतो आम्ही.
आज मी प्रत्येक यात्रेत तुम्हाला बघत असतो, कोणाचं एक नाही किंवा नाही आपला धंदा करायचा आणि आपण जायचं. कसं मग कसं वातावरण आज काय?
आज हळूहळू आता गर्दी वाढायला लागली असते.
किती वेळपर्यंत गर्दी राहते?
कमीत कमी आता सकाळी कवाली पाच वाजेपर्यंत असते, तोपर्यंत पब्लिक असतं थोडी थोडी.
थोडी थोडी असते. आणि इथून दुसरा दौरा कुठला काय कंटिन्यू करत असता तुम्ही सर्व जिल्ह्यात?
इथून आता दुसरी यात्रा खेडला. कंटिन्यू आम्ही सर्व जिल्ह्यात फिरत असतो.
भाऊ तुम्हाला पुढच्या वाटचालीच्या शुभेच्छा. चला मित्रांनो, बघू शकता इकडे थोडीफार गर्दी आहे ना. खरोखर मित्रांनो म्हटलं तरी आज इकडं पलीकडे साईडला चला आपण तर जाऊया.
कोल्हापुरी दागिन्यांचे भव्य दिव्य दालन म्हणजे शिवशंभू बेंटेक्स ज्वेलरी.
बघू शकता इकडे मित्रांनो सर्व कटलरी, सर्व लेडीज स्टॉल म्हटलं तरी चालतंय मित्रांनो, का तर इकडं प्रचंड गर्दी आहे
कोल्हापुरी ऑक्सिडाईज गंठन, कोल्हापुरी.
मित्रांनो. प्रत्येक यात्रेमध्ये आपल्याला काम भेटत असतंय आणि खरोखर आपल्याला आवर्जून बोलवतात, का तर आपलं काम एकदम परफेक्ट असतं मित्रांनो. आपण सर्व काम म्हणजे एकदम शिस्तपणे करत असतो, त्यामुळे आपलं काम यूट्यूब चॅनलमधून आपल्याला काम भेटत असतं मित्रांनो. लांब लांब ठिकाणी मला बोलवलं जातं तुमच्या आशीर्वादामुळं. आज आपल्यापाशी दादा बघा आज कामासाठी. दादा नमस्कार. किती वाजता आलाय? तिथनं कमिटीनं काय सहकार्य केलं काय, कुठं कसं काय? म्हणजे आता किती वेळपर्यंत ड्युटी राहणार तुमची? सकाळी पाच वाजेपर्यंत. दादा ठीक आहे. चला मित्रांनो, थंडी इकडे अजिबात नाही आहे, भरपूर उकाडते मित्रांनो. बघूया मित्रांनो, शोभे कष्टाळू मुलगा आहे आणि ह्या कष्टाळू मुलानं खरोखर प्रचंड म्हणजे त्यांच्या सर्व घरगुती असते मित्रांनो. फोटो बिटो सगळं म्हणजे लांबून आलेत आणि कराडचे आहेत मित्रांनो. हे आपला खास माणूस आहे, प्रत्येक यात्रेमध्ये आपल्याला भेटत असतो. किती वाजता आला होता?
आता आलो, सकाळी आलो.
सकाळी आलो. सगळी फॅमिली आल्या? चाल चालतं. गिरायक कसं आहे? कमिटीची काय अडचण? लाईट बीट सगळं व्यवस्थित? चाल चालतं, ओके. मित्रांनो बघू शकता इथं मिकी माऊस पण लागला आहे आणि खरोखरच आज हे रात्रंदिवस यांना कष्ट करावं लागतं मित्रांनो. आणि खरोखरच ह्या पद्धती ह्या भागामध्येही भरपूर चालत असते. आणि चला मग आपण बघूया मित्रांनो, पुन्हा इकडं इकडं वेगळंच खेळणं आपल्याला दिसलंय. चला मग तर बघूया काय विषय आहे. भावी काय विषय आहे रे, काय विषय आहे?
फक्त फोडायचे, एन्जॉय केलं.
म्हणजे बंदूक ना
हा, बंदूक एन्जॉयमेंट केलं.
कितीला कसं काय असते?
पन्नासला दहा चान्स, पन्नासला दहा चान्स.
कितीला मित्रांनो? पन्नासला सहा. बघूया आपण वेट आहे का मित्रांनो. खूप वेट आहे आणि खरोखरच हे काय खरोखरची बंदूक नाही, बॉल फुग्याची का नाही मित्रांनो. बघू शकता लोक कशी गेम खेळायल्यात बघा मित्रांनो. वेगळाच गेम काहीतरी आहे.
मित्रांनो रिंगचे आहे मित्रांनो. आजोबा इथे सगळे कसं मित्रांनो, म्हणजे ह्याच्यावर काडी टाकली की मित्रांनो, काडी टाकली की मित्रांनो मग लागत त्याला, का शक्यतो लागत नाही. हे तर बॉल गेम आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इथं धुळा चालू आहे, तर काय विषयच नाही, फॉर्मच चालू आहे, इकडे नाचा बिचा जोरात चालू आहे. मग तरी काय इकडे वेगळंच काहीतरी गेम, सहा बॉल काहीतरी गेम असते मित्रांनो. हे तर आणि एकदा बंदुकीचा गेम घेतला, हे तर आणि सेम तसंच वाटलं आपल्याला. मग मित्रांनो सगळं जम्पिंग पिंग लागलं होतं. तिथं पुन्हा मोठा मिकी माऊस लागलाय. मग काय साहेब बी म्हणले चला साहेब बी बघू शकता मित्रांनो, साहेब बी बॉल गेम बघायला आलेले आहेत. चला मित्रांनो, हे काहीतरी वेगळं स्पेशल आहे. मामाला काय म्हणतात तो, काय म्हणतात ह्याला? हा शिरापुरी. काय वैशिष्ट्य आहे त्याचं, काय खाण्यात काय अर्थ- याचं काय मजा असते?
पन्नास ला पाव.
पन्नासला पाव. अं, कशानं बनवलं जातं हे, कशानं बनवलं जातं तुम्ही?
इसको बनाना पड़ता है.
बनाना पडताय मित्रांनो. हे काहीतरी वेगळीच खासियत आहे ना, हे फक्त उरसामध्ये भेटलं जातं मित्रांनो. इकडं बघू शकता सगळं काय आहे ते जिथल्या तर सेम तीच लागले मित्रांनो. बघू शकता ही वेगळी वेगळीच आहे पुरी आणि शिरा, हे एक खासियत असते पोपळीमध्ये. ह्या प्रत्येक इकडे दाल दालचा राईस तुफानी प्रत्येक असं कोण नाही की इथनं कोणाला धंदा होत नाही, सगळ्यांना व्यवसाय होत असतोय. प्रत्येक जण खरोखर मित्रांनो म्हणलं तरी चालेल. इकडं भेळची गाडी तुफानी करते मित्रांनो, तुफानी. मित्रांनो इकडं कवाल्याचा प्रोग्राम आहे, पण अजून तर कवाल्याचा काय प्रोग्राम चालू झाला नाही मित्रांनो. कवाल्या मला वाटतंय की एक अकरा ते बारा नंतर कवाल्या चालू होत्या. मित्रांनो पुन्हा एकदा जानाईत जानाईत ॲक्सिडेंट खूप खूप म्हणजे खूप म्हणलं तरी जोरावर चालू आहे. आणि इकडं इकडं आपला मित्र आहे, आज आपल्या जाईल तिथं आपल्या ओळख होते. आणि बघूया इथं अनेक मित्रांनो बघू शकता असे प्रत्येक धंदेवाले आणि प्रत्येक व्यवसायवाले बघत असतात प्रत्येकाला मित्रांनो. ह्या लाईन म्हणजे खरोखर मित्रांनो लय लांबून लांबून येते धंदेवाले येतात. आणि मित्रांनो तर आज तर आज आपण पाण्यामध्ये जाऊया, चला. हो इथं मित्रांनो इथं सगळं पाणीवाले, एवढा मोठा पाळणा लागला मित्रांनो, खूप मोठे पाळणे लागलेत. इथं लहान मुलांचं लागलेत, इथं फुगा लागला मित्रांनो. हे बघा मित्रांनो प्रचंड गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे मित्रांनो, खरोखर प्रचंड गर्दी आहे. हे नवीनच काहीतरी बघा, तो भेलाय निम्माच भेलाय तो, काय कळण झालं त्याला.
बघूया, प्रचंड गर्दी आहे मित्रांनो. याला ब्रेक डान्स म्हणतात मित्रांनो, ब्रेक डान्स. याला आकाश पाळणा, इकडे टोरा टोरा म्हणतात. त्या टोरा टोराला एवढी गर्दी नाहीये, पण खूप बघू शकता ब्रेक डान्सला प्रचंड गर्दी आहे. इथं पाळणा, माणसं इडे होतं, याला फिरतं गार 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 फिरतं. मित्रांनो, हे जानायचे ओनर आहेत आणि जानायचे मालक आहेत. मित्रांनो, यांनी खरोखर शून्यातून वर केलेला आहे. दादा नमस्कार, कधी वाजता आला तुम्ही?
दोन दिवस झाले.
लाईटीची सोय बी कमिटीने कशी केली तुम्हाला? आणि म्हणजे जागेचा काय प्रॉब्लेम बिब्लेम काय होता का?
पावती पण व्यवस्थित आहे, जागा बी चांगली आहे, धंदा बी चांगला आहे.
हा, तर ही गर्दी किती वाजेपर्यंत जाते?
चार वाजेपर्यंत, चार
चार, पहाटे चार वाजे. म्हणजे किती किलोमीटर आहे इथून? कारण ते आमच्याच भागातला आहे तुम्ही, पण तुमचं गाव मूळ गाव कुठलं?
कोपलवाडीच.
ओगलेवाडी, म्हणजे आपल्या शेजारच आहे. चला येऊ काय? मित्रांनो, दर्शनाला प्रचंड गर्दी लागलेली आहे. मित्रांनो बघू शकता, दर्शन दर्शनाला प्रचंड गर्दी लागली आहे मित्रांनो. भरपूर मोठी लाईन आहे, पण दर्शन लवकर होत असते. मित्रांनो, वायरिंगचं काम, जे वायरिंगचं काम ह्यांनी पार पडलं. दादा एक मिनिट, जे वायरिंगचं ह्यांनी टोटली काम उरुसामध्ये पार पडलं, तर बघू यांच्यानं त्याच्या वायरिंगचं काम करायला कसं नियोजन लावलं होतं मी, कसं वायरिंगचं म्हणजे प्रत्येक जणाला प्रत्येक जणाला कसं नियोजन केलं होतं तुम्ही?
आमचं थ्री फेज मीटर घेतलेलं असतं इथं एम एस कडनं, त्यांचे पण वर्कर लोक असतात आमच्याकडे. आणि आमचं हे आज काही म्हणजे वर्षापासून नाही म्हटलं तरी एक वडील आमचे करत होते. त्यांच्यानंतर आम्ही त्यांच्या याच्यात आम्ही सगळी गँग तयार झाली एक नवीन. ते केल्यानंतर आता आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि याच्यात खूप म्हणजे रिस्क तर आहेच, त्या हिशोबानं वायरीचा पण तेवढाच खर्च आहे.
का तर आता मोठे मोठे दुकान लागले आहेत, मोठे मोठे हॉटेल लागले आहेत, म्हणजे थोडं थोडं काय जर झालं तर मेन म्हणजे लाईटीचा मुद्दा असतो. म्हणजे सर्व जिम्मेदारी तुमच्या, मेन म्हणजे लाईटीचा मुद्दा आहे. लोक तरी कसे कशी जोडतात कशी नाही कुणालाच माहिती नसते, पण जिथले तर जोडणं काम म्हणजे तुमचं असते. तुम्ही जे प्रत्येक मी आता व्यावसायिकला विचारलं लाईटीचं काम कसं पार पडलं, तर त्यांनी अर्जुन तुमचं नाव घेतलं की भैयांनी आम्हाला जिथले इथं पॉईंट काढून दिला, जिथले इथं आम्हाला लाईट दिली, कुठल्याबद्दल आम्हाला असं काय प्रॉब्लेम येऊन दिला नाही, किंवा आतापर्यंत आम्ही उरूस करतोय तोपर्यंत आम्हाला लाईटीचा आतापर्यंत कधीच म्हणजे अजिबात घोटाळा झाला नाही किंवा नाही. काय असते तर तुम्ही एवढे जण किती जण तुम्ही मिळून काम करत असता?
एक जवळजवळ आमचे आठ ते नऊ मेंबर आहेत आणि ते पर वर्षी करतात, असं नाही की याच वर्षी केलेलं आहे. आणि जे ते आपल्या आपल्या व्यवसायामध्ये असतात, फक्त एक बाबांचा मेला आणि त्या दिवशी तीन दिवस सतत इथं दिवस रात्र कष्ट करून ते सगळं केलं जातं नियोजन. बाकीचं इतर वेळी सगळे जे आपल्या आपल्या बिझनेसमध्ये असतात.
हे तीन दिवस फक्त आम्ही बाबांसाठी देतो आणि बाबांच्या अत्याराखालीच आम्ही सगळे हे काम त्यांच्या त्यांच्यावर सोपून, त्यांची सगळी जी रिस्क आहे ती त्यांच्यावर सोपून आम्ही सगळी रिस्क घेतो आणि आम्ही सेवा म्हणून आम्ही त्यांचं काम हे करतो.
आज दादा बसूया. दादा, खरोखरच आज ह्या उरसाची म्हणलं तर अख्ख्या रत्नागिरी म्हणलं तर अख्ख्या महाराष्ट्रात म्हणलं तर चर्चा असते. अं, काय खासियत आहे बाबांची आज? बाबांचे म्हणजे दोन शब्द म्हणजे खरंच बाबांचं एवढं प्रसिद्ध आहे, जे ते जे ते बाबांचं नाव घेतलं तरी बाबांच्या दर्शनाला यावंच लागतं. काय काय सांगितलं बाबा शब्द दोन शब्द?
बाबांच्या बद्दल आस्था, मोहब्बत की बाबांचा पूर्वीपासून आम्ही चालत आलेले आहे. वडिलाच्या वडिलापासून वडिलाच्या वडिलापासून आम्ही जे अजूनपर्यंत चालत आलेलं आहे, तसंच ह्याचप्रमाणे आपण ते चालत राहतो. काय या रत्नागिरीमध्ये, पुरा महाराष्ट्रामध्ये हा कृष्णा बाबाचा जो उरूस मानला जातोय, तर या गावामध्ये न भानगडीचा कारण ना कसलाही न होता सुद्धा हा पार पार व्यवस्थित पार पडतो आहे. हा कार्यक्रमात एकदम व्यवस्थित बाबा म्हणजे कुणालाही त्रास देत नाही ना कुणाला काही होत नाही.
आज एवढ्या रत्नागिरीमध्ये एवढ्या मोठ्या कव्वाल्या त्या, कसं नियोजन असते कव्वाल्याचं दादा?
कव्वालीचं नियोजन पण तसंच असते. आज एक कव्वाली म्हणून लोक प्रोग्रामला येत नाहीत, त्यांच्यावर बाबांच्या वरती जे कव्वाल गाण्यासाठी येतात त्या हिशोबाने ते बघायला येतात.
बघायला
आज बाबांच्यावर काय म्हणजे कसं कव्वाली गायली जाते आणि कसं काय आहे त्या नियोजनावर येतात. आणि इथं येणारा प्रत्येक जण आहे तो असा कधी आम्हाला सांगितलेलं नाहीये की बाबा माझा धंदा झालेला नाही. व्यापारी जे येतात ते किंवा कुठलाही एक छोटा मोठा असू दे, त्याला जरी विचारलं तर बाबा मला काही ना काही फुलाची पाकळी आज मला मिळाली, कधीही नाराज होऊन जात नाही.
रिकामे हाती अजूनपर्यंत कोणी गेलेला नाही इथून
रिकामी हातात कोणी जात नाही,
नाही, कोणी गेलेलं नाही आणि जात नाही इथून पण.
आणि जातही नाही. आणि कव्वालीचा प्रोग्राम असलाच पाहिजे असं काही नाही, असला तरी ठीक आहे, नसला तरी तेवढीच पब्लिक इथं राहणार आहे.
नसला तरी
मागच्या वेळी मला तुमच्या म- बाबांच्या आशीर्वादानं मला काम भेटलं का तर मी पहिल्या वर्षी आलो होतो किंवा मला एक पत्रकारचं काम भेटावं आणि एवढ्या मोठे मी प्रसिद्धी व्हावी की बाबा शब्द तर बाबांनी खरोखरच मला ती मला ती मिळवून दिलं. आणि ह्या यात्रेमध्ये उर्स होतं की मी लाईटीचं काम देतो, भैयांपाशी येत असताना भैया मला कधी नाही म्हणत नाहीत, कोणतेही असून दे काय असं भैया मला पहिल्यांदा लाईट जोडून येतात. भैया, ही जो नियोजन किती दिवसापासून तुम्ही आधी करेल केलेलं असतंय?
हे चार दिवसापासून आम्ही हे करे दिवस रात्र करतो.
कमी चार दिवसापूर्वी
आणि ह्याच्यापूर्वी सतरा वर्षापूर्वी म्हणजे मांडलदेवी जायचं प्रकरण झालं तिथपासून आम्ही प्रत्येक जॉईंटला टेप मारतो. पण ह्याच्या आधी पूर्वी आम्ही कधीही एका जॉईंटला टेप सुद्धा मारत नव्हतो. आणि आता कसं मांडव टाकण्याची पद्धत आहे, पूर्वी जसं मांडव खाली हाताने होते, पण अजूनपर्यंत कोणाला शॉक किंवा असं काय असं क्वचित प्रकरण झालेलं नाही या वाटत.
कधीही असा प्रकार असा प्रकार घडलेला नाही अजून.
आणि मागच्या वर्षी मागच्या वर्षापेक्षा पासून यंदा आणि तुफानी गर्दी झाल्या. खरोखरच आज बाबांच्या आशीर्वादामुळे प्रचंड गर्दी आहे. मी जिथं जाईल तिथं प्रत्येक यात्रेमध्ये मी जात असते, मला प्रत्येक यात्रेमध्ये काम भेटत असते. का तर आपण काम करण्यात आपलं जेवढं आम्हाला तुम्हाला दाखवता येईल तेवढं आम्हाला काम भेटत असते. दादानो, माझ्या चॅनलबद्दल दोन तुम्ही दोन शब्द बोलला.
ह्या महाजनकोच्या महाजनको कंपनी आहे, त्यांचं पण आम्हाला मोलाचं सहकार्य असतं खूप फारसं, कारण आम्ही थ्री फेज मीटर घेतो.
तर त्याची पूर्वी आम्हाला आजच्या आधी आम्हाला आहे ना त्याला डिपॉझिट म्हणून भरावं लागतं आणि जे काही लाईट बिल असेल त्याला मायनस प्लस काहीतरी केलं जातं. पण त्याचं बरेच आम्हाला मोलाचं त्यांना सहकार्य असतं आमचं आम्हाला त्या
आणि लाईट म्हणून आम्ही हा धंदा म्हणून करत नाही, एक लोकांची व्यापाऱ्यांची सेवा सेवा या हिशोबाने फक्त लाईट बिल साठी काहीतरी लोकांनी द्यावं
सेवा म्हणून आम्ही करतो.
नाही नाही
त्यासाठी आम्ही लाईट बिलाची वसुली केली जाते, बाकी इतर काही नाही.
आमचा धंदा नाही, काही नाही, काही नाही, फक्त ते प्रेमापोटी आणि एक हाऊस शौक म्हणून करायचं म्हणून गावातली लोक आम्ही हे पोरं सगळे मिळून, मित्र सगळे मिळून आम्ही हे सहकार्य म्हणून करतो आम्ही.
प्रेमा हाऊस शोक.
नाही प्रत्येक मी व्यावसायिकला विचारलं, प्रत्येक लांबून लांबून लोकांचं जे कमिटीने आम्हाला सहकार्य केलं ते अतिशय सुंदर केलं, जे आम्हाला लाईट दिली ते अतिशय सुंदर दिली. कुठल्याही म्हणजे
आमच्याकडून जेवढं प्रयत्न होईल होईल तेवढं आम्ही करत असतो. कधी कधी चालू लाईनमध्ये पण आम्हाला काम करत पाहिजे, एकदा चुकून उशिरा आला तर त्याला पण आम्ही नाही म्हणत नाही, द्यायचा प्रयत्न करू. आमच्याकडून जेवढा होईल तेवढा आम्ही प्रयत्न करत असतो.
मेन मुद्दा म्हणलं तर इथं लय करून लोक म्हणजे आईस्क्रीमला लाईट वापरतात आणि आईस्क्रीमचं म्हणजे खूप रिक्स असते, त्यांना जर लाईट नाही भेटली तर त्यांच्या मालाची नुकसान होऊ शकते. पण त्यांना अतिशय मी विचारलं तरी ते म्हणले की आम्हाला टायमिंगवर लाईट भेटली, आमच्या अजिबात मालाला काय प्रॉब्लेम झाला नाही किंवा आम्हाला जागेची काय अडचण नाही, जिथलं ते आम्ही ॲडजस्ट करून घेतलं. आणि खरोखर कुठल्याही धंदेवाल्याला तुम्ही मागं सर म्हणत नाही, हीच मोठी गोष्ट आहे का तर लांबून धंदेवाले येतात.
आणि विशेष म्हणजे आमच्या पोपळी झाला नाही, इथं व्होल्टेजचा काही प्रॉब्लेम येत नाही.
आणि आईस्क्रीमवाल्याचा मुद्दा झाला तर आईस्क्रीमवाल्यासाठी आम्ही सेपरेट लाईन काढली असते, कारण दुसरी लाईन ही उशिरा चालू केली जाते. आईस्क्रीमवाल्याला पहिले द्यावं लागतं कारण त्यांचा माल खराब होतो, त्यासाठी एक एक्स्ट्रा लाईन म्हणून आम्ही त्याला टाकलेली असते, त्यामुळे त्यांनाही काही प्रॉब्लेम येत नाही.
चालते दादा, माझ्या चॅनलला तुम्ही दोन शब्द बोलला ना, खरोखर असा इथून पुढं अशी इथून पुढं आयुष्यभर परंपरा आपल्या उरसाची चालत राहिली पाहिजे आणि तुम्ही सगळे जर म्हणून करता ही तुम्ही खूप धन्य आणि बाबांचा खूप मोठा आशीर्वाद आहे. दादा दोन शब्द बोलल्या पाहिजे माझ्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की आपल्याला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ शेअर करा.